Shri Swami Samarth. आपल्याला एखादा आजार असेल आणि तो लवकर बरा होत नसेल तर मी आज आपल्याला एक छोटासा उपाय सांगणार आहे. पण त्याआधी आपण दवाखान्यामध्ये जातो तेव्हा आपले रिपोर्ट्स तर नॉर्मल असतात, परंतु आपल्याला काही ना काहीतरी होत असते. तेव्हा आपल्याला एक छोटासा उपाय करून बघायचा आहे आणि हा उपाय काही तुम्हाला खूप खर्चामध्ये टाकणारा नाही आहे. मूग आपल्या घरामध्ये सगळ्यांकडेच असतात. तर ते आपल्याला हिरवे मूग घ्यायचे आहेत आणि जी आजारी व्यक्ती आहे त्या आजारी व्यक्तीच्या हातातून चिमूटभर मूग दह्यामध्ये टाकायचे आणि ते दही शिवपिंडीवर अथवा मोठे खोड असलेल्या वड किंवा पिंपळाच्या मुळाशी व्हायचे. शहरामध्ये जर हा उपाय करणार असाल तर शहरामध्ये वड आणि पिंपळाचे झाडं दुर्मिळ असतात बघायला, तर तुम्ही शिवपिंडीवरती हे दही टाकून बघा, आपल्याला आजारामधून नक्की फरक पडलेला जाणवेल. तर हा उपाय लहान मुलं असतील घरामध्ये तर लहान मुलांना ताप येतो आणि अशा वेळेला दवाखान्यात जाऊन आल्यानंतर सुद्धा हा ताप उतरत नाही, तर हा उपाय तुम्ही ताप आल्यानंतर करून बघा, आपल्याला फरक.